शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय विष्णुपंत कोठे आत्मतृप्ती योजनेला सोलापूरकरांनी 3,55,000 रुपयांची देणगी दिली आहे. तसेच सुमारे 2 लाख रुपयांच्या शेकडो किलो धान्याचीही देणगी स्वरूपात दिली आहे. आमदार देवेंद्र कोठे यांचे काका माजी महापौर महेश कोठे यांचे नुकतेच जानेवारी महिन्यात निधन झाल्यामुळे वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय आमदार देवेंद्र कोठे यांनी जाहीर केला होता. तसेच वाढदिवसानिमित्त नागरिकांनी सत्कार न करता त्याऐवजी स्वर्गीय विष्णुपंत कोठे आत्मतृप्ती योजनेला नागरिकांनी देणगी द्यावी किंवा धान्य स्वरूपात सहाय्य करावे असे आवाहनही आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूरकरांना केले होते. त्यांच्या या आवाहनाला भरभरून प्रतिसाद देत सोलापूरकरांनी 3,55,000 रुपयांची देणगी जमा केली आहे. तसेच 1865 किलो तांदूळ, 201 किलो गहू, 253 किलो तूर डाळ, 91 किलो साखर, 12 किलो ज्वारी, 7 किलो लाडू, 4 खानी स्टील डबे, 50 नग, 20 किलो शेंगा असे सुमारे 2 लाख रुपये किमतीचे धान्यही देणगी स्वरूपात दिले आहे. विशेष म्हणजे आमदार देवेंद्र कोठे हे गेल्या 4 वर्षापासून लोकवर्गणीतून जमा झालेल्या रोख रक्कम आणि धान्या इतकी रक्कम आणि धान्य चिरंजीव श्री विष्णुराज आणि कन्या कविश्री यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी स्वतःकडून स्वर्गीय विष्णुपंत कोठे आत्मतृप्ती योजनेसाठी देणगी देतात. यंदाच्या वर्षीही अशाच पद्धतीने देणगी देण्यात येणार असल्याचेही आमदार कोठे यांनी सांगितले. स्वर्गीय विष्णुपंत कोठे आत्मतृप्ती योजनेच्या माध्यमातून 2019 पासून आमदार कोठे यांच्याकडून वर्षातील 365 दिवस दररोज 100 निराधार गरजवंतांना 2 वेळ पुरेल असा 3 चपाती, भाजी, भात अशा पदार्थांचा समावेश असलेला जेवणाचा डबा घरपोच देण्यात येतो. या योजनेला अनेक सोलापूरकरांनी यापूर्वी मदत केली आहे. आजभर या योजनेतून 2,22,000 पेक्षा अधिक डबे गरजूंना देण्यात आले आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांच्या या सामाजिक उपक्रमाचे समाजातून कौतुक होत आहे.